हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओत. रिमोट कशाला? हाय कर.
हाय.
झोपा चालू आहे आमच्या बघा.
हाय.
हं?
हाय.
हाय. ही पोरगी ना पारशीच आहे बरं काही. आंघोळ नाही केलेली ना आज, है ना? हा, तू सकाळीच केली. देवांशनं 7 वाजताच आंघोळ केली आज, है ना देवांश? ब्रश केला, आंघोळ केली, चहा पिला, चहा पोळी खाल्ली. देवांश हुशार आहे आमचा, है ना देवांश? हं? आता जेवली आहे तू. हिला ना मोबाईल म्हणलं का लगेच जेवायला भूक लागते हिला. हिला मी फक्त जेवूस तरच मोबाईल देत असते, त्याच्याशिवाय मोबाईल नाही देत हिला लगे. आ.
मला भूक लागली.
हा बरं, आता उठल्यावर जेवा. झोप. हा, शिरा कर, शिरा करू. बरं, तू उठ मग कर ना. उठले तर असं वाटतं पाऊसच येतो. हे देऊ का त्याला थाटली? हा. इकडं आई करते ते कडाकण्या. आमच्या इकडं फुलोरा करतात घटाला बांधायला. एकदम पातळ पातळ करावं लागतं त्या. आणि ह्या वेळेस आम्हाला करायच्या होत्या सारण भरून, त्या फुलोरा करायचा होता सारण भरून. तर तो बाखूरच पावसानंच झाला असेल ते गुळाला पान. तुम्ही ते बरोबर घेतलं होतं ना त्याचं प्रमाण. हे पहा, हे सारण झालेलं आहे. असं पातळ पातळ झालं ते थोडंसं. गुळाला पाणी ते वातावरणामुळेच होत असं, नाही तर. खाऊ नको हा? जय बाप्पा करायचं आहे. नुसतं खातच सुटले ते सारण. गेल्या वेळेस पिऊ झालते तेव्हा मी एकटीनंच केलते ते, त्या पण खारट झालत्या. पाचच हे झालते त्याचे गड मोजून आणि दोन दोन वर झालत्या त्या, खारटच झालत्या गेल्या वेळेसच्या. पिऊच्या बड्डेला नाही गेली ना तू? नाही ना? शहाणी. तुझा हात दाखव आता. राहिला ना? बरं. हिला जेव घालावं लागतं अजूनही, जेवत नाही आमची पोरगी, लई येडी आहे. है ना बाई? येडी आहे ना तू का हुशार आहे? शाळेत पण नाही जात ना तू आता? हम्म? आता पावसानं मज्जा केली तुझी शाळेची, आहे ना? शाळेची लय मज्जा झाली हिची पावसानं.
आता देवांश तर उठून बसलाय बघा. आता लाटायलाच बसायचं होतं ते, तर हा उठून बसला लगेच. फक्त धुणं होस तर झोपलं पोरग. तू कपडे खाली कर आधी, वेडी मुलगी. कर खाली लवकर, नाही मार दे ना अंशू आता. अंश, आता कशा कडाकण्या करायच्या? तो तर उठून बसला. देवांशला घेऊन कोणतं काम करणं म्हणजे महामूर्खपणा होईल, कारण देवांश करायचा तर नाही कडाकण्या, पण तोडून ठेवून केलेल्या आहे का नाही? हम्म? हा म्हणतो तर पहा ना, नाही म्हणायचं नाही. बाबा आज नेमके बाहेर निघून गेले. म्हणलं बाबा घरी राहिले बाबा तरी त्यांना खेळवते. बाबा गेले बाहेर निघून. काय?
आपण खेळा म्हणलं ना त्यांच्या संग, मग नाही. आपण नाही म्हणलं ना, मग ते
तसं करते. तू लाटू लागते, तू जेवण करून घे आधी, मग लाट ना. हं? झालं का जेवण? किती चपाती खाल्ली अंशू तू? चतकूर पण नाही खाल्ली. रे, मला माहित होत तू जेवणार नाही आता. तू चहा पोळी खाल्ली होती ना. हं? तुझं पोलपाट लाटणं असेल तिथंच बघ, असेल ना, बघ ना. असं आहे बघा आमचं. आता काम कसं करायचं सांगा. आणि नेमकं माझी सासू म्हणते का रविवारी तू घरी राहशील म्हणून रविवारी करू. तर माझं कामाचं असं असतं, घरी काय घरी जरी राहिले तरी देवांशच्या स्वाधीन माझं काम आहे. जसं देवांश राहीन तसं काम करायचं माझ्या.
घरी राहून तरी काय उपयोग आहे? सगळ्या कामाला मलाच बसावं लागतं.
बघा, ऐका, पाहिलं का? झोक्यापासून हल्ले का लगेच आवाज येतो, मम्मी. कुठं चालू? चल उठ देवांश. झोका कवर देत बसू तुला मी आता? हं? चला चला तिकडं आपण जय बाप्पा करू. बघ आजी काय करू राहिली. दोघं दोघांनी पण करायचं, दोघं दोघांनी करायचं. चला, हा दोघांना पण हाय पोलपाट लाटणी. उठा ये हळूच हळूच. हं? तुला एक, दादूला एक. शोधा आता पोलपाट लाटणे तुमची कुठेही तर.
ताट पोळपाट लाटणी नका शोधू.
ताटच घ्यावं. आम्ही बघा कपड्यांसाठी कुठं कुठं दोऱ्या बांधल्या. इथं एक, इथं एक, समोर दोन. शोधा, सगळं गळतंय आमच्या घरात पावसानं बघा. अगं इकडं असन, थांब. हो का, हे काय आई?
बांगडे, जोडवे, विरोद्या, पानं, वेणी, फणी, कुंकाचं करणं.
बघा एवढं करतात आमच्या इकडं असं. हे आता दोऱ्यात वळून.
तुमच्या इकडे करतेत का हो?
आमच्या इकडे नाही करत असं, फुलोरा नाही करत.
नाही?
नाही,
पण तिथं ते हा?
कोमलताईन ते पण नाही करत ना. कोमलताईन ते पण नाही करत ना.
नाही, ते पण नाही करत.
तिकडं नाही करत असं.
हे बाकराचा भरून केला, मला लई हौस आहे असं करायची, पण ते होत नाही, मग त्यामुळं यावर्षी म्हणलं बघावं ट्राय करून, पहिल्यांदाच केलं आता.
आणि त्याच्यात पण ते झालंय पातळ थोडस, जमन ते, जमन ते थोडस.
आता पावसाचे आणि गुळ पगळत ग, वल्ल लागत होते असं.
हा. ते पण त्याचं असं लाडू सारखं होऊ राहिलं ते होईन, फुटणार नाही ते.
हा?
फुटणार नाही. लागलं तर पहिलं नाही का थोडं थोडंच भरून बघा, जर नाही फुटलं तर मग भरू परत थोडंसं जास्त.
त्या सोनीच्या घरी ना असे दोन चाळीच्या करतात या पुढे.
थोडंसं. हां हां.
पण आता दोन चाळीच्या करायला इथे लेकरं आले तर सगळे आपली जागा होऊन जाईल.
देवांशनं आज इतका हे पीठ खाल्लं, 4-5 याचं तर देवांशनं पीठच खाल्लं असेल. पीठ पण खाल्लं, इतके लाटणे काढून ठेवले, सगळा पसारा पीठ सांडलं, इकडं पण सांडलंय सगळं, त्यानं लांबलं पीठ केलं. हाड कुत्रं तर घरात घुसायला लागले, सगळं पीठ पीठ केलं.
ते घरात येत ते शांतपणे घरात आलेलं चांगलं आहे तिला.
हा का, काय माहिती. चला आता मी एकदा याला तळून घेते, पोरं गेलेले बाहेर तोपर्यंत त्याला तळून घेते, कारण देवांश आला ना डायरेक्ट असं दोन बोटात उचलतो, उचलले का ते लगेच फाटून जाते. त्याचं काम तर लय अवघड आहे.
हे काय लाल केलं असे?
पांढरा राहतो, तिने बघ किती लाल तळल्या त्या.
अहो ते पीठ लावून केलं ना त्यामुळे त्या लाल लाल झाल्या.
आपण ते पांढरे असते ना एवढे असे लाल. तुझ्या घरच्यांनी शिकवलं नाही काय तुला?
आमच्या इकडे करतच नाही असं काही.
असं कोण म्हणलं करत नाही?
विचारा माझ्या आईला, आमच्या इकडे नाही करत असं.
हे पण बाकराच्या पुऱ्या केल्या, हे असे फुटल्यात.
बाकराच्या पुऱ्या मी कधी केल्याच नाही.
काय सगळं बाकर हे झालं.
तुमचे लेकरच त्रास देते तेवढे, काय करणार?
तुला जमलं नाही ते सांग, लेकरांचं नाव करते पुढं.
लेकरांचा म्हणजे लेकर त्रासच देते. बघा आता हे लागली, अंशिका लागली होती हे तोडायला बांगड्या. ते बघा.
ते ना करू बेटा.
आमच्या इकडे असं करतेच नाही काही. मी पहिलेच वेळेस केलं बाकराच्या.
बाकराच्या पुऱ्या करतेत ना तिकडं.
आई, आपण पहिलेच वेळेस केलं ना बाकराच्या.
बाकराचे पहिल्याच वेळेस केल्या बाबा, हाऊस म्हणून, नाही तर करत नाही आता.
आपण करतच नाही ना बाकराच्या पुऱ्या.
ते उगा हाऊस म्हणून बघावं म्हणलं करून येतात का काय.
हा हा.
नाही तर दरवर्षी असं पांढरा राहतो माझा फुलोरा, तिने लाल काढला तर काय करू.
लाल तळले.
अहो ते पीठ लावून केल्या ना, त्यामुळं ते असं लाल झालं त्या.
हम्म.
तरी मी लगेच टाकली, लगेच काढली. काय बघा आता याला दूध पाहिजे.
अय, आता कुठं दूध?
बरं ती बॉटल घासते मी, मग देते. तू त्यात बिस्किट भरून ठेवले ते ना. धर. एकात्री नको वाजू आय बाई. हे बघा अशा दोऱ्यात वावायच्या ते कडाकण्या आणि नंतर त्या मंडपीला बांधायच्या. ते दोऱ्यात वावायचा लय मोठा प्रश्न होतो. ते छिद्र ना तळल्याच्या नंतर बारीक होते आणि ते दोरा काही. आणि आमच्या आईंचं कसं आहे, त्यांना एकदम परफेक्ट लागतं लगे सगळं, नाही तर त्या म्हणत्या करूच नका तुमचं. चालेल. आता हे रोज अर्धा व्हिडिओ हे घेणार आणि अर्धा व्हिडिओ मी घेणार आहे ना हो?
हा.
रोज घेणार ना. बघा ते प्रयत्न करतायत, त्यांना एवढी बोलायची सवय नाही, पण ते प्रयत्न करतायत बोलण्याचा. घे बघा हे कार्टून. हा ओरडू नको. ह्या का असे घड बांधतात त्याचे, असे घड बांधतात त्याचे मस्त बघा. हा उतर, तू पोरगी आहे ना टिक्का लावायला, उतर, उठ जा टिक्का लाव. लाव. तिकडे आजी बाहेर गेली टिक्का लावायला, बघ बाहेर टिक्का लावती. आणि कुठं गेला हा हितेन? यानं काय केलेलं आहे माहितीये का? उष्टी पुरी केली. हा हा करतोय परत. दिदे हितेन दादानं पुरी उष्टी करून टाकली.
अहो मला माहित नव्हतं मामी, तुम्ही का तिथे ठेवायची वरती ती?
आता आम्हाला काय माहित तू खाणार आहे लगेच. ते पोरं तिकडं तोडते ना म्हणून इथंच ठेवली होती. जाऊन दे, काय नाही होत.
मला माहिती नाही, मी येत असलो खात असतो.
<laughs> आजीला एकदम परफेक्ट लागतं, नातवानं केलं ते जे नाही करायचं तेच झालं.
त्याच्यामुळे याला पण पुरी खायला दिली नव्हती. हाय ना रे, तुला पुरी नाही दिली ना खायला? नाही ना? देवाला ठेवायची.
चार होते बाई, अशी नव्हती बाई.
हं?
माझे चार होते, कधी हात नाही लावला कोणत्या वस्तूला त्यांनी.
तुमच्या चारची बरोबर दोनच केली. दोन अंशुक तरी नाही एवढी, पण दाद्यानंच केली सगळ्यांची बरोबरी. तर चला, आजचा व्हिडिओ इतकाच होता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बडबड बडबड आमची. सगळ्यांनी काळजी घ्या. आणि तुमच्या इकडे पण असं फुलोरा करतात का? त्याला काय म्हणतात तुमच्या इकडे? आम्हाला नक्की सांगा. मन बरं.
इकडं केलेलं आहे का?
हं?
तुमच्या इकडं केलेलं आहे का?
त्यांच्या इकडे काय माहिती आपल्याला करतात का नाही, आपल्या इकडे करतात. आंबाडची आजी पण नाही करत तिकडं.
जाकी पण नाही करत.
हं?
जाकी पण नाही करत.
<laughs> जॅकी. चला, सगळ्यांनी काळजी घ्या ना. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय करा. बाय बाय करा अंशू.
Bye bye.
चला.